अजून उन्हाळा काही चालू झाला नाही आहे, पण उन्हाळ्यासारखं ऊन मात्र आत्ताच फेब्रुवारी महिन्यातच चटकायला लागलं आहे. मग ह्या चटकणाऱ्या उन्हाला थंडगार गारवा देण्यासाठी घरच्या घरी आपण मलाई कुल्फी बनवायची कशी शिकणार आहोत. आता प्रत्येक वेळेस मार्केटमधून विकत कुल्फी आणायची तुम्हाला गरज पडणार नाही आहे आणि जे बाहेरची कुल्फी असते त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, कसलं दूध वापरतात आहेत काही माहिती नसतं. चला तीच शिकवते मी बनवायची कशी. सगळ्यात आधी तर 1.5 लिटर दूध मी उकळायला ठेवलं. उताणं भांडं घ्यायचं जेणेकरून खाली चिटकणार नाही दूध आणि त्यामध्ये 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट, 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर असं 2-2 चमच्याचं प्रमाण ठेवलं होतं मी 1.5 लिटर दुधासाठी. आता हे जे कस्टर्ड पावडर, डेसिकेटेड कोकोनट आहे ते डायरेक्ट उकळत्या दुधामध्ये अजिबात टाकायचं नाही. असं 3 पळी बाजूला काढून घ्यायचं दूध आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं. जर तुम्ही डायरेक्ट टाकलं तर त्याच्या गिठुळ्या होतील आणि त्या काही फुटता फुटणार नाही. ते छान मिक्स करून झालं की त्याच्यानंतर 15 मिनटं आटवून घ्यायचं आणि मापाची साखर टाकून घ्यायची. मी ते एक अख्खी वाटी साखर टाकली आहे, थोडीशी कमी टाका, माझ्याकडून थोडीशी जास्त झाली आहे. नंतर ड्रायफ्रूट्सची पावडर टाकायची त्याच्यामध्ये आणि त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला त्याचा थिकनेस दिसतच असेल आणि मग गार करून घ्यायचं थोडंसं. आणि माझ्याकडे कुल्फी मोल्डसुद्धा होता. आता खूप जणांना मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन केला होता काय बरं मी बनवत असेल, तर खूप सारे वेगवेगळे सजेशन येत होते. माझंच चुकलं, मी असं कपमध्ये बनवलं आहे, पण त्याचं कारण सांगू का, हे ते विकतच्या मटका कुल्फी नाही का मिळत, ते त्याच्यासारखं मला दिसत होतं म्हणून मी ते तसं बनवलं आहे. आणि मग छान फ्रीज करून घ्यायचं त्याला 24 तास. आणि आता पडू देत किती पण उन्हाळा, आपल्याकडे रेसिपी तयार आहेत.